दोन शब्दात भावना जर का व्यक्त करायच्या झाल्या तर मी एवढाच म्हणेन, आनंदी आनंद. त्याचं कारण असं आहे की कुणी अपेक्षा केली नव्हती भारतीय संघ असा पुनरागमन करेल. मी खूप वेळेला भारतीय संघाने पहिली कसोटी गमावल्यानंतर पुनरागमन केलेलं पाहिलेलं आहे, पण हा जो विजय आहे, आहा हा हा, बहारदार. म्हणजे ट्वेंटी ट्वेंटीमध्ये सगळ्या गोष्टी वाईट घडल्या, शेवट सुखद झालाय, त्यामुळे असं वाटतंय की happy days will be here again. असं बघा, हा विजय खास आहे, त्याला कारणं विविध आहेत. एक तर गेल्या सामन्यातला आपला जीव घेणा पराभव, आपला छत्तीस मध्ये झालेला ऑल आउट, त्याच्यानंतर झालेली टीका, निंदा, नालस्ती, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती भारतीय टीम पुनरागमन करेल असं फार कमी जणांना वाटत होतं. ती आशा आपण सामच्या माध्यमातून बोलून दाखवलेली होती. दुसरी गोष्ट म्हणजे विराट कोहली, ईशांत शर्मा, रोहित शर्मा, मोहम्मद शमी हे चार प्रमुख खेळाडू भारतीय संघात नव्हते आणि तरी भारतीय संघाने ही कमाल करून दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर पहिला कसोटी सामना गमावल्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवरती बॉक्सिंग डेला असं पुनरागमन करून दाखवायचं, क्या बात आहे, क्या बात आहे. शुभमन गिल आणि मोहम्मद सिराज यांचं पदार्पण पदार्पण सुद्धा संस्मरणीय ठरणार आहे, कारण शुभमन गिलनी जो क्लास दाखवलेला आहे, फ्रंट फूट असू देत, बॅकफूट असू देत, डोकं शांत ठेवणं असू देत, समोरच्या बॉलरवरती दडपण आणणं असू देत, या सगळ्या बाबतीत हा पोरगा उजवा ठरलेला आहे. कारण त्यांनी सुरुवातीला जे फटके मारले ते फटके बघून खरोखर ऑस्ट्रेलियाचे जे ग्रेट माजी खेळाडू आहेत त्यांनी सुद्धा त्याचं तोंड भरून स्तुती केली. मोहम्मद सिराजवरती डबल जबाबदारी आली होती. एक तर पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी चांगली बॉलिंग केली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या इनिंगमध्ये उमेश यादवला दुखापत झाली, त्यामुळे जबाबदारी जास्त वाढली. ती जबाबदारी पेलून अशा विजयाच्या भागीदारीमध्ये त्यांनी जी बॉलिंग केली ती खरंच, त्यामुळे शुभमन गिल आणि मोहम्मद सिराजचे पदार्पण हे खूप काळ लक्षात राहणार. काय बोलू अजिंक्य रहाणेबद्दल, त्याचं कारण असं आहे, खूप जणांनी खूप शंका व्यक्त केल्या. काही लोक तर आतताई असं म्हणत होते की भारतीय संघात असायला पाहिजे की नाही. मला या खेळाडूचं नेहमी कौतुक वाटत आलेलं आहे. शांत सुस्वभावी खेळाडू आहे आणि तो कधीही चेहऱ्यावरती अनावश्यक भावना दाखवत नाही, तोंडाची वचवच तर अजिबातच करत नाही. ज्या पद्धतीने त्याने टीम सांभाळलेली आहे, टीमचं नेतृत्व केलं आहे, फील्ड प्लेसमेंट असू दे, बॉलरशी असलेला संवाद असू देत, आणि त्याच्यानंतर त्याची दोन्ही इनिंगमधली batting top class, top class. पहिल्या इनिंगमधलं त्याचं शतक तुम्ही बघा, समोरच्या टीममधल्या एका खेळाडूंनी फक्त अर्धशतकी मजल मारले, बाकी कोणाला काही जमलेलं नाहीये. ऑस्ट्रेलियन टीमनी दुसऱ्या डावामध्ये शंभर पेक्षा जास्त ओव्हर खेळल्या आणि त्यांच्या नावावरती दोनशे धावा आहेत. याला कारण आहे अप्रतिम बॉलिंग आणि त्याला भक्कम पाठिंबा हा कॅप्टन अजिंक्य रहाणेचा मिळालेला आहे. अर्थातच तो मॅन ऑफ the match होता एकमुखानं, त्यामुळे अजिंक्य रहाणे करता हा सामना म्हणजे आहा, काय बोलावं आणि काय त्याचं कौतुक करावं. म्हणून म्हणलं की पुढच्या दोन कसोटी सामन्यामध्ये सुद्धा तोच कॅप्टन आहे, संघाला त्याचा मोठा आधार आहे.
कोणालाही वाटलं नव्हतं, ॲब्सोल्युटली कोणालाही वाटलं नव्हतं की भारतीय संघ मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवरती कसोटी सामना जिंकून एक एक बरोबरी करेल आणि तो सुद्धा काय तडफेने जिंकलाय, काय मोठ्या फरकानं जिंकलाय. त्यामुळे ही जी आता मालिका आहे ती नुसती जिवंत नाही झालेली तर ती उभी पेटलेली आहे. कारण पुढच्या सामन्यामध्ये Rohit Sharma ninety nine point nine percent भारतीय संघात परतेल आणि कदाचित सुरुवातीच्या मयंक अगरवाल किंवा हनुमा विहारीला विश्रांती द्यायला लागेल. आणि त्याचबरोबर उमेश यादव जर का परत फिट होऊन संघात परतला तर मला वाटतं भारतीय संघ एका नवीन जाणीवेने, एका नवीन आशेने पुढच्या सामन्याला तोंड देईल. अजून हे माहीत नाहीये की पुढचा सामना सिडनीमध्येच होणार आहे की नाही, पण आत्ताच तुम्हाला सांगून ठेवतो, मेलबर्नमध्येच जर का सामना खेळला गेला तरी भारतीय संघाचा आत्मविश्वास या मैदानावरचा आचाट आहे. सिडनीला जर का ते सामना नेहमीप्रमाणे घेऊन गेले नवीन वर्षाचा तर ते विकेट थोडंसं संथ आहे, ज्या विकेटवरती भारतीय संघाने नेहमीच चांगली कामगिरी करून दाखवली आहे. या सगळ्याचा विचार करता वीसची सांगता अप्रतिम झाली आहे, एकवीसकडे नवीन आशेने बघता येत आहे. याच्यापेक्षा अजून काय पाहिजे?